हॅलो गाईज, नमस्कार. ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही शेताला चले, आम्ही आणायला चल्या बिबे. थैली बिली हो का घेऊन चल्या. <laughs> तिथं बिबेच आहेत की नाही की <laughs> कोणीच.
काय बोलायचं ना?
काय झाले?
काय बोल की म्हणलो. Hello guys,
हो का, बोर बोरा झाड.
उनको पता है.
बोर आहेत की नाही गोल्या?
इसका नहीं बोल रहे, बोल नहीं है.
चले आपण बिबे तर आहेत की नाही शेतात?
हम जा रहे हैं बीबी आने को. उसको क्या बोलती हिंदी में हमको पता नहीं.
<laughs> बिबे लाने को
आपको हमको पता होगा तो हम आपको फिर बताएंगे.
बताएंगे.
अभी हम जा रहे हैं बीबी आने को, चलिए आओ, हम बता दें तुमको.
तो कसं <laughs> तो का तिथे एक बिब्या झाड आहे लिंबाच्या झाडापाशी, एकच आहे, त्याच्यात बिबे आहे की नाही?
इधर है, उधर दिखे दिखे बहुत बीबे बीबे का झाड़ है, हम तुमको पास जाके दिखाएंगे.
बिबी का पेड.
देखो जा रहे हैं हम पास पास.
बापरे, आहेत रे गोल्या भरपूर.
<laughs> आप देखो कैसे होते हैं बीबे, आपको पता है कि नहीं? ये लो, ये ऐसा होता है झाड़, ऐसे होते बीबे. इधर है, इधर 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 है, ऐसे बीबे होते हैं. कौन ना बीबे ऐसे होते हैं. इधर देखो, इधर है बीबे. हाँ, ऐसे होते बीबे. हम खाने आए बीबे.
केल्या हो का?
बीबे
हो का, <laughs> एका झाडाला एवढे सापडलेत, जास्त लाल नाहीत कलर. इथल्या हो का एवढ्या या झाडाला एवढे सापडले, दुसऱ्या झाडाला जायचं.
चला आता आम्ही
बघा शेत एवढ्या वेळ. तर आता समोरच्या झाडाला जायचे आपल्याला.
हा, तिथल्या झाडाला चले आम्ही.
थोडेफार <laughs> इथं थोडेफार बी बिघडले.
माणसं आलं तर मारतील म्हणून आम्ही पळाल्या.
<laughs> एका झाडाला तोडल्या तर तिथे आहे बघ झाड, तिथं पप्पू घेऊ दे नाही.
बरोबर आहे. हा, उधर माणसं आहे.
आता तिथे एक आहे आणि तिथे एक आहे.
तू उधर झाड दिख रहा है क्या तुमको?
दुसरं कुठं आहे तर बोल्या?
तिथं आहेत ना, तिथं आहेत.
कुठं? हो का, बिबे हो का काजूसारखे असतात, काजू बी असेच असतात. बिबा आणि काजू असं सेम असते. ह्याच्यामध्ये गोडंब्या राहतात, काजूमध्ये पण काजू असतात आणि हो का एक काजूमध्ये वर असं असतं. सेम टू सेम बिब्बे आणि काजू सेम असतात, सेम. आम्हाला काय रत्नागिरी तिकडचे, आम्ही कोकण साईडचे आहोत, आमच्याकडे काय काजूची झाडं नसतात, आमच्याकडे बिब्ब्याची झाडं असतात.
तर हे झाड आहे तुला गावात तिकडं काय माहिती का? व्हिडिओ.
हां बोल.
इधर झाड आ गया अभी देखा है, इधर तो कच्चे दिख रहे हमको तो.
या तर झाडाला सगळे हिरवेच बिबे आहेत, पिकले एकही दिसणार झाले.
काय रे दादा, इथे पिकलेलेच नाहीत ना.
या झाडाला हो का हिरवेच आहेत.
पिकलेलेच नाहीत ना. आहेत आहेत ना, आहेत ना, आहेत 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 दोन तीन दोन तीन दोन तीन आहेत, असे आहेत, थोडे थोडेसे आहेत.
हा हो का कच्चेच.
थोडे पण तुल्याला चल, थोडे पण जास्त नाही.
हो का अजून बिबे आले नाहीत. हो का हिरवे आहेत पूर्ण कच्चे.
थोडं तिथे खा झाड असं दिखत असं.
हो का गहू पेरले बघा, हो मस्त. हा हा ती हा ब्रेड हो इकडचा गहू आहे.
तिथे कसे आहेत ना,
इथे या झाडाला हिरवेच,
आहेत आहेत कसे आहेत, दोन तीन दोन तीन मुद्दा म्हणते याच्यावर
याच्यात बिबेच नाही सो गोल्या.
काढतो काढतो.
हो का बघा हा ब्रेड पाणी देऊन हा ब्रेड पेरले बघा. हो का इकडे टरबूज आहे दुसऱ्याच आहे, एक बिबा तोडलाय फक्त.
मजा कर मजा कर.
<laughs> पडशील रे भाऊ,
माकडा आणि चढून झाडावर
माकडांचं नको पडशील. हो का एवढे मोठे बिबे आहेत पण सगळे हो का हिरवे आहेत.
मला भाऊ टाकायला ना खाली.
भाऊ टाकायला हो का एक दोन चार.
Hello guys.
ह्या बीबीला सगळ्यात जास्त घटले की होय. चल दुसरीकडे. हो का एवढे सापडलेत बीबी, आता घराकडे चला एवढे घेऊन उचक्या लागायल्यात, पाणी एक नाही.